20 नोव्हेंबर बुधवारला विधानसभेकरता मतदान होत आहे. यवतमाळ जिल्ह्यातील सातही विधानसभा मतदारसंघातील मतदारांनी आपल्या मतदानाचा हक्क बजावून लोकशाही बळकट करावी, असे आवाहन यवतमाळचे जिल्हाधिकारी डॉक्टर पंकज आशिया यांनी केले. तर मतदान तुमचा हक्क असून कोणीही कायदा हातात घेऊ नये, असे आवाहन यवतमाळचे पोलीस अधीक्षक श्रीकुमार चिंता यांनी मतदारांना केले आहे.
महाराष्ट्रात 20 नोव्हेंबर 2024 रोजी विधानसभासाठी निवडणूक होणार आहे. तसेच यवतमाळ जिल्ह्याचे पण सातही विधानसभा मतदारसंघामध्ये त्याच दिवशी आपल्याकडे मतदान आहे. मी यवतमाळ जिल्ह्याचे सर्व नागरिकांना आवाहन करतो आहे की या दिवशी जास्तीत जास्त लोकांनी मतदान केंद्रापर्यंत पोहोचून आपले लोकशाहीमध्ये जे आपला हक्क आहे तो बजावला पाहिजे आणि याच्यासोबतच कोणत्याही प्रलोभन किंवा कोणतेही जात, धर्म, वंश याचा विचार न करता लोकशाहीचे बळकटीकरणमध्ये तुम्ही सर्व लोकांनी तुमचा सहभाग सर्व लोकांनी नोंदवला पाहिजे.
सगळ्या यवतमाळ जिल्ह्याच्या नागरिकांना मी आवाहन करतो की तुम्ही हे मतदान आहे, तुमच्या जिम्मेदारी आहे, तुमचा हक्क पण आहे. त्यामुळे तुम्ही सगळं लोक 20 तारीखला बाहेर येऊन तुमच्या मतदानचा हक्क तुम्ही उपयोग केला पाहिजे. आणि दुसरं आहे, मी सगळ्यांना हे पण आवाहन करतो, कोणी पण कायदा त्यांच्या हातात घ्यायचं नाही आहे. पोलीस भरपूर आपण सगळ्या ठिकाणी लावलेलं आहे आणि कोणी पण काही fake video or fake post viral झाले तरी त्याच्यावर रिॲक्शन करायचं नाही आहे. तुमच्या जवळला पोलीस स्टेशनला तुम्ही माहिती देऊन त्यांच्यासोबत तुम्ही संपर्क ठेवू शकतात. Thank you. Jai Hind, Jai Maharashtra.